भारतानं आशिया चषकाच्या फायनलमध्ये पाकिस्तानचा अतिशय चुरशीच्या सामन्यात पराभव केला आणि त्यानंतर नरेंद्र मोदींनी फक्त तीन ओळींचं एक ट्विट केलंय. या एका ट्विटमुळं अख्ख्या पाकिस्तानच्या बुडाला आग लागलेली आहे. पाकिस्तानमधले पत्रकार, तिथले नेते, अगदी पी सी बीचा चेअरमन असलेला Mohsin Naqvi, जो ए सी सीचा म्हणजे एशियन क्रिकेट काउन्सिलचा देखील चेअरमन आहे, या सगळ्यांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे ते सगळे लोक त्याच्यावरती प्रतिक्रिया देत आहेत. म्हणजे पाकिस्तान गेली कित्येक महिने जे करतोय ते नरेंद्र मोदींनी एका ट्विटमध्ये केले. त्यामुळे मागच्या जवळजवळ शे दीडशे वर्षाच्या क्रिकेटच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक अशा प्रकारची सिरीज पार पडली ज्यामध्ये दोन देश एकमेकांसमोर अशा पद्धतीने उभे होते जणू काही ते एका युद्धासाठी उभे आहेत. आणि अशा परिस्थितीत भारतानं पाकिस्तानचा तीन शून्य असा पराभव या एशिया कपच्या टुर्नामेंटमध्ये केला, जी अतिशय आनंदाची बाब आहे आणि आपण सगळ्यांनी ती सेलिब्रेट देखील केली. पण या सिरीजनंतर एक प्रकारचं नॅरेटिव्ह वॉर जे ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं एक प्रकारे सोडूनच दिलं होतं, ते नॅरेटिव्ह वॉर मात्र भारतानं नेक्स्ट स्टेजला न्यायचा कार्यक्रम केलाय. मग हे नॅरेटिव्ह वॉर म्हणजे काय? नरेंद्र मोदींनी स्वतः ट्विट केलं ते का केलं, ते करायची गरज होती काय, आणि पाकिस्तानमधून त्यावर कशा प्रकारची प्रतिक्रिया उमटते आहे ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर सुरुवातीला तुम्ही नरेंद्र मोदींनी ट्विट काय केलं होतं ते पहा. यामध्ये नरेंद्र मोदी एवढंच म्हणतायत की भारतानं पाकिस्तानचा पराभव केलाय. ऑपरेशन सिंदूरमध्ये जसं झालं होतं तसंच खेळाच्या मैदानामध्ये देखील घडलं, भारत जिंकला आणि पुढं त्यांनी भारताच्या टीमला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या एवढ्याच तीन ओळींच्यामुळं पाकिस्तानमध्ये एक प्रकारचा पाकिस्तानला या गोष्टीची चीड आलेली आहे. या अगोदर पाकिस्तान मागचे कितीतरी महिने खोटं सांगायचा, खोटं पेरायचा प्रयत्न मीडियामध्ये करतोय, इंटरनॅशनल मीडिया पाकिस्तानला मदत करतोय. हे सगळं होत असताना फक्त भारताच्या पंतप्रधानांनी एक ट्विट केल्यामुळं कशी आग लागली. shahbazsharif तीन चार दिवसापूर्वी संयुक्त राष्ट्रामध्ये बोलताना त्यांनी असं सांगितलं की त्यांनी भारताची सात विमानं पाडली. त्यांनी असंही सांगितलं की पाकिस्तान या युद्धामध्ये जिंकला. हे सगळं ते यू एनच्या स्टेजवरून बोलले. हे सगळं खरं तर भारतानं या अगोदर करायला पाहिजे होतं, पण भारतानं त्यावेळेला ते केलं नाही. आणि पाकिस्तान ज्या पद्धतीनं हे खोटं पेरायचा प्रयत्न करतोय की पाकिस्ताननं खरोखरच भारताचे सात राफेल विमानं पाडली वगैरे, या सगळ्या गोष्टी जगातल्या अनेक लोकांना पटलेल्या आहेत. स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांना पटलेल्या आहेत. मागच्या सत्तावीस ऑगस्टला डोनाल्ड ट्रम्प यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध अतिशय भयानक पद्धतीनं चालू होतं. पाकिस्ताननं भारताची सात विमानं पाडली होती, जी जवळजवळ दीडशे मिलियन डॉलरची एक एक विमानं होती. भारताचं फार मोठं नुकसान होत होतं आणि मग मी नरेंद्र मोदींच्या बरोबर बोललो आणि युद्ध थांबवलं. पण इथं मुद्दा असा होता की ट्रम्पला देखील हे पटलं होतं की पाकिस्ताननं भारताची सात विमानं पाडली.
हा एक प्रकारचा नॅरेटिव्ह आहे जो गेली कित्येक महिने पाकिस्तान सेट करतोय आणि त्यासाठी अल जझीरासारखी किंवा अमेरिकेतली अनेक वर्तमानपत्र आणि तिथले मीडिया हाऊसेस पाकिस्तानला मदत करतायत. भारतानं मात्र जो काय परफॉर्मन्स करायचा तो युद्धात केला आणि युद्धातल्या परफॉर्मन्स नंतर भारत आपला बाजूला सरकला की आपण जिंकलोय आणि आपल्याला यावर जास्त बोलायची गरज नाही. पण खरं तर इथं बोलायची गरज होती. टॉम कूपर नावाचा एक मिलिटरीमधला स्ट्रॅटेजिस्ट आहे, त्यानं या ऑपरेशन सिंदूरचा संपूर्ण अभ्यास केलेला होता. तो टॉम कूपर म्हणतो की भारतानं खरोखर पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य केलं, उद्ध्वस्त केलं, त्यानंतर अकरा ठिकाणी मिलिटरी बेसेसवर हल्ले केले, ते देखील उद्ध्वस्त केले. पण त्यानंतरचं जे नॅरेटिव्ह वॉर आहे, त्यानंतर जगापर्यंत हा संदेश पोचवायचं जे युद्ध होतं की आम्ही जिंकलो, हे सांगायला भारत कमी पडला, भारताचं सरकार कमी पडलं, भारताचे जे कोणी मीडिया हाऊसेस आहेत ते कमी पडले, त्यामुळं भारताला इथं फटका बसला. आणि या संपूर्ण काळात पाकिस्तान कंटिन्युअसली सगळीकडे हे सांगत होता की आम्ही सात जेट पाडले. या बेटांना सात जेट कुठं पाडले असं विचारलं तर पाकिस्तानच्या एका मंत्र्यानं सांगितलं की it's all over social media, म्हणजे सोशल मीडियामध्ये जाऊन बघा म्हणून. म्हणजे पाकिस्तानच्या मंत्र्याला देखील हे माहिती नव्हतं की सात जेट कुठं पडले, पण तरी देखील पाकिस्ताननं जगाला हे पटवून दिले की सात जेट पडले. त्यामुळं पाकिस्तानचे खेळाडू ज्या पद्धतीचे हावभाव मैदानात करत होते, हारिस रऊफ जे करत होता, हे सगळं एक प्रकारच्या कन्व्हिन्स होण्यातून आलेलं होतं. कारण या खेळाडूंना देखील हे पटलेलं होतं की पाकिस्तान या युद्धात विजयी झालाय आणि त्यामुळं ते अशा प्रकारचे हावभाव करून आपल्याला एक प्रकारे डिवचायचा प्रयत्न करत होते. त्यामुळे भारत ज्या युद्धात कमी पडला नव्हता ते सांगायला भारत कमी पडल्यामुळं पाकिस्तान एक प्रकारची आघाडी घेत होता. पण अखेर भारतानं ती चूक दुरुस्त करायचं काम केलंय. दोन तीन दिवसापूर्वी भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर संयुक्त राष्ट्राच्या स्टेजवर गेले, तिथं जाऊन त्यांनी एक भाषण केलं. त्या भाषणात त्यांनी पाकिस्तानचा प्रोपगंडा मोडून काढायचं काम केलंच, पण त्यानंतर कालच्या या मॅचमुळं भारताला तशी संधी मिळाली आणि नरेंद्र मोदींनी ते ट्विट केलं. यामध्ये भारताच्या बाजूने आणखी एक चूक झाली, ती म्हणजे काय की भारताच्या एअरफोर्सनं ऑपरेशन सिंदूर झाल्या झाल्या कोणत्याही प्रकारची आकडेवारी दिली नव्हती. त्यांनी असं सांगितलं होतं की we are still into war, so we will not declare anything, त्यामुळे आम्ही आताच तुम्हाला काही सांगणार नाही असं ते म्हणाले होते भारताचे एअरफील्ड मार्शल. त्यामुळे असं झालं की भारताची खरोखर सात विमानं पडली काय याबद्दल भारतामध्ये देखील अनेक लोकांना प्रश्न विचारायची संधी मिळाली. भारत एक लोकशाही आहे, त्यामुळे भारतातल्या अनेक लोकांनी असा प्रश्न विचारायला सुरुवात केली की भारताची खरोखर सात विमानं पडलेली आहेत की काय. आणि काही लोकांना तर हे कन्व्हिन्सच होतं की भारताची सात विमानं किंवा सहा विमानं खरंच पडली होती, पण ॲक्च्युली तसं घडलं नव्हतं. आत्ताच दोन दिवसापूर्वी डसॉल्ट ज्या कंपनीनं राफेल विमानं बनवली होती, या डसॉल्ट कंपनीनं सांगितलं की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचं एक विमान पडलं होतं.
त्यामुळं आता ही गोष्ट कन्फर्म झालेली आहे की भारताचं एक विमान पडलं होतं आणि सात विमानं पडल्याचा जो कांगावा पाकिस्तान करतोय किंवा जिंकल्याचा जो कांगावा करतोय तो पूर्णपणे खोटा होता. पण तरी देखील आता ही माहिती जगापर्यंत पोचवणं हे मीडियाचं काम होतं. मीडियानं ते व्यवस्थित केलं नाही. मीडियानं बोलता बोलता भारतातल्या भारतात बसून अगदी कराचीवर आणि लाहोरवर आणि इस्लामाबादवर देखील खोटे खोटे बॉम्ब टाकले आणि ते संपूर्ण प्रांत आपल्या ताब्यात घेतले. पण जे करायचं असतं ते केलं नाही, सरकारनं देखील ते केलं नाही. ते आता करायचं काम नरेंद्र मोदींनी केलं आणि त्यानिमित्तानं पाकिस्तानला मिरच्या झोंबल्या. पाकिस्तानला पहिल्यांदा हे ऐकून घ्यावं लागलं भारताच्या पंतप्रधानाच्या तोंडून क्रिकेटशी तुलना करून की भारत जसं क्रिकेटमध्ये जिंकला, वन साइडेड जिंकला, त्याच पद्धतीनं भारत ऑपरेशन सिंदूरच्या काळात देखील रणांगणात जिंकला होता. त्यामुळं कालच्या मॅचमध्ये, एकवीस तारखेच्या मॅचमध्ये भारतीय खेळाडूंनी देखील मग अशा पद्धतीचे हावभाव केले. ज्या पद्धतीनं ब्राह्मोस जाऊन घुसलं पाकिस्तानच्या एअरफिल्ड्समध्ये त्या पद्धतीचे हावभाव मग बुमराहनं केले, तशाच पद्धतीचे हावभाव अर्शदीप सिंगनं केले. हे सगळं करणं गरजेचं होतं का असा प्रश्न अनेकांना पडेल. जे क्रिकेटप्रेमी आहेत ते म्हणतील की राजकारण क्रिकेटच्या मैदानावर आणायला नको वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्याच मागच्या चार महिन्यापूर्वी एक युद्ध झाले आणि अशा प्रकारच्या एका कडवट युद्धानंतर गेल्यानंतर अशा प्रकारची एक कडवटपणाची भावना अर्थातच खेळाडूंच्या मनात आहे, इथल्या प्रेक्षकांच्या मनात आहे आणि प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे भारताच्या खेळाडूंनी केलं त्याबद्दल तर नो डाऊट की त्यांनी योग्यच केलं. पण भारताच्या पंतप्रधानांनी असं करणं गरजेचं होतं का असा जर प्रश्न विचारत कुणी असेल तर त्यालाही माझं असं उत्तर आहे की होय, भारताच्या पंतप्रधानांनी हे करणं हे गरजेचं होतं. खरं तर त्यांनी हे अगोदर करायला पाहिजे होतं आणि अजून मोठ्या स्टेजवर करायला पाहिजे होतं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना उत्तर देताना Mohsin Naqvi नं जो एक ट्विट केला त्या ट्विटमध्ये तो म्हणतोय की युद्धात जर एखाद्याचा स्वाभिमान मोजायचं जर मोजमाप करायची पट्टी असेल तर पाकिस्ताननं भारताचा कितीतरी वेळा या अगोदर रणांगणात पराभव केलाय. खरं तर पाकिस्ताननं भारताचा या अगोदर कधीच पराभव केलेला नाही. पाकिस्तान एकोणीसशे सत्तेचाळीस, पासष्ट, एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार पंचवीस अशा पाच वेळा भारताकडून मार खाल्लेला आहे. अगदी पाकिस्तानमधल्या सामान्य माणसाला देखील माहिती आहे. पाकिस्तानमधली सामान्य लोक अनेक वेळा मीडियाशी बोलताना म्हणतात की उन्नीस सौ एकाहत्तर में नब्बे हजार पतलूने पडी थी बांगलादेश में. म्हणजे हे सगळ्यांना माहिती आहे की त्र्याण्णव हजार लोकांनी बांगलादेशमध्ये भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली होती. पण तरी देखील या लोकांना ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी डिवचले ते डिवचण्याची गरज होती आणि त्याचा इफेक्ट देखील आता दिसायला लागला आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल भारत ज्या पद्धतीने आता हे नॅरेटिव्ह वॉरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय त्याबद्दल आणि आशिया कपमधल्या एकूणच भारतीय खेळाडूंच्या अग्रेसिव्हनेसबद्दल, जो भारतीय खेळाडूंनी अर्थात एशिया कप जिंकल्यानंतर दाखवला, Mohsin Naqvi ला त्याची लायकी दाखवली, त्याच्याकडून बक्षीस घ्यायला नकार दिला, या सगळ्या गोष्टी केला, त्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.